महाराष्ट्राची हास्य जत्रा.
मंडळी, नव्या वर्षात नवीन संकल्पासह पाचशेवा प्रयोग करायला सज्ज झाली आहे अविट रागिणी आणि मनोमिलन यांची जोडगोळी. बघूया या नवीन वर्षात त्यांच्यासमोर काय वाढवून ठेवलंय ते.
चल चल. अरे बाप रे बाप रे बाप.
वा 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 वा. नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तुम्हा सगळ्यांना मकरंद अनासपुरेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मनो, अरे काय बोलतोयस तू? खूप खूप आनंद झालाय का तुला?
काय झालं?
फंबल पडताय तुझे.
काय झालं?
मकर संक्रांत आहे ना, मकर नाही.
नाही नाही, माफ करा माफ करा, मकरंद अनासपुरे नाही, म्हणजे तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून म्हणजे मनोमिलन स्वर छेडे
आणि अविट रागिणीकडून
मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
हे घे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अरे मीच केलेत, मलाच काय देतोय?
आधी तूच खाऊन बघ मग कसे झाले ते.
गप रे.
Self comedy.
पण काय रे मनो, मनो तू एवढा आनंदात कसा आहेस रे?
हा,
म्हणजे तुला कसली भीती वाटत नाहीये? तू असं अस्वस्थ होऊन फेऱ्या मारत नाहीयेस? काय झालंय काय?
आज मी आनंदी आहे, आज मी खुश आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी आपला पाचशेवा कार्यक्रम होणार आहे.
हो ना हो ना हो ना
हा दुग्ध शर्करा योग नाही तर अजून काय आहे अविट?
हो ना हो ना. मनो, तू दुग्ध शर्करा योग म्हणतोयस खरा, पण त्या दुधात Lochan Majnu नावाची माशी पडली तर?
हा नाही होणार असं, नाही होणार,
आ? म्हणजे का?
कारण तो मेला.
आ
उंदीर मारण्याचं औषध तिळगुळात घालून मी त्याला तिळगुळ दिले आज सकाळी.
मनो काय बोलतोयस?
मेला.
मनो, तुला कळतंय का? तू त्याचा खून केलास मनो.
काय? नाही नाही अविट, मी समाजसेवा केलेली आहे. उंदराला उंदीर मारण्याचं औषध देणं ह्याला खून म्हणत नाहीत. उंदीर होता तो, तो मेला.
अरे पण
उलट महापालिकेने मला उंदीर मारायचे जे काय सात आठ रुपये असतात ते दिले पाहिजेत मला.
नाही
मला अभिमान आहे, मी या समाजकार्याचा भाग आहे. सलाम माझ्या कार्याला, सलाम.
मनो, अरे सलाम कसले करतोयस मनो? तुला कळतंय का? तू मला भीती वाटतेय मनो.
काय
तुला कुणी तुला कुणी बघितलं का?
कसली नाही बघितलं, मी मास्क घालून गेलो होतो, कोणी बघितलं नाही. तू नको टेन्शन घेऊस, मी खूप खुश आहे, मी आनंदी आहे.
तुला कोणी तुला बघितलं नाही कोणी?
अगं नाही बघितलं. मकर संक्रांतीच्या दिवशी आपला पाचशेवा प्रयोग होणार म्हणजे होणार.
तुम्ही होणार.
चला चला सगळ्यांना तिळगुळ देऊन येऊया आधी. चला,
हो हो हो. ए आधी पाहुण्यांना देऊया,
तेवढे नाही आणले आहे तिकडे.
तरी पण गोड गोड बोला. हा
हो हो हो, या या या. हा हा हा, गोडव्यालाच गोडवा द्यायचा म्हणजे.
मनो, काय आहे?
ठीक आहे, बघ कशा दिसताय, थोडस तरी प्रयत्न करू दे अभि. या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मी पण तिळगुळ घ्या, पार्टी देणार पार्टी देणार बोला.
अभि काय?
मनो काय काय करशील?
नाही नाही नाही, अरे
तिळगुळ आओ
तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. या या या, तिळगुळ घ्या, लग लग लग, तिळगुळ घ्या. तिळ आ करा नाही, हा नाही, तिळगुळ घ्या,
मनो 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 आधी तिकडे चल.
तिळगुळ घ्या, गोड गोड, वा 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 वा, तिळगुळ आहे, जाऊ दे, पडला पडला, तिळगुळ घ्या.
मनो मनो नको ना, पण थांब ना, मला नीट सांभाळता येत नाही.
नमस्कार, अय नमस्कार, वा वा वा.
मनो मनो नको ना रे, गोळी घे, बस इथे, बस मनो
अहो ऐका ऐका रसिको ऐका. अहो काय सकाळी तुम्ही जे मला तिळगुळ दिलेत, काय अप्रतिम होते हो, काय चव होती त्याला, वा वा वा. मी तासभर मला डुलकी लागली, त्यानंतर नंतर मात्र फ्रेश. हा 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 हा. कुठे मिळतात, कुठे? अडीच किलो पाहिजे होते जरा, कुठे मिळतात?
मनो मनो थांब ना रे मनो, काय करतोयस मनो?
काळजी घ्या, काळजी घ्या.
याने उंदीर मारायचं विष पचवलं. हा कोण आहे मनो?
वा
हा कोण आहे?
मलाच कळत नाही हा कोण आहे. उंदीर मारण्याच्या औषधात भेसळ व्हायला लागली आहे का आता देवाने ह्याला अमरपट्टाच दान केलेला आहे, मला माहित नाहीये.
मलाही नाही माहित.
वा.
हा माणूस मरतच नाही अगं.
हो ना हो ना हो ना.
नाही नाही, हे, हे शक्य नाहीये. मी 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 मला गाणं ग- ज- जमणार नाही आता गायला.
मनो मन मनो असं नाही बोलायचं.
मला नाही नाही, मी डिसिजन घेतलेला आहे.
म
अ, अविट, मी हे गाणं बिणं सोडतो आणि चौपाटीवर कान कोरण्याचं काम करतो.
मनो
कान कोरणं पाच रुपये, कान कोरणं पाच रुपये, कान कोर ए, ए, किंवा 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 मी विराज जगतापचा बॉय म्हणून जाऊ शकतो.
मनो प्रेक्षक आहेत ना आले.
हे कसं वाटतं?
अरे मग कान कोरणं काय वाईट आहे?
नाही ते पण आहे, तेही बरोबर आहे. कान करणं पाच रुपये, कान या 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 कान आणा कोरा कान पाच रुपयात.
नाही मनो मनो ऐक, बस बस
हा, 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 हा.
मनो,
या या कान आणा कोरा कोरा पाच रुपयात. हा नाही चांगलं वाटतंय.
शी मनो बस खाली, कसली गाणी करतोयस रे? शांत हो मनो, गप ना, ऐक.
कान कोरा
हे बघ शांत हो, तुला त्रास होतो की नाही?
मला त्रास होतो, मला त्रास होतो.
हा आपण इथे आलेलो आहोत, प्रेक्षक सुद्धा आलेले आहेत आणि हा आलाय, असू दे असू दे, प्रेक्षक आले त्यांचा मान राखणं महत्वाचं नाहीये का सांग बरं? आणि नेहमीप्रमाणे काय झालंय सांग बरं?
शोचे सगळे पैसे आपण ऍडव्हान्स म्हणून घेतले आणि उडवले.
आणि ते परत करायची आपली धमक आहे?
नाही.
मग आपल्याला कार्यक्रम करावा लागेल. हा होणार, तू पॉझिटिव्ह राहा. मग असू दे ना, नको मनो मनो पाणी मनो नका, गप्प बसा जरा, मी समजव, थांबा ना जरा, थांब मनो, थांब मनो, मनो ऐक, कार्यक्रम होणार आपण छान.
माझ्या ओळखीचे एक डॉक्टर आहेत, त्यांचा नंबर मगातपासून त्यांना बरं नाही वाटत.
तू गोळी घे, गोळी घे, मी त्यांच्याशी बोलून येते. हा जरा लोचनजी
ए नमस्कार, कसं काय?
बसा बसा, तुम्ही बसा. काय ना लोचनजी, आमच्या पाचशेव्या प्रयोगाचे तुम्ही जवळजवळ पन्नास प्रयोग केलेले आहेत नाही का?
येस येस येस, बसा बसा बसा. बासष्ट, सिक्स्टी टू, मी विसरत नसतो, सिक्स्टी टू.
बरं बासष्ट, माझं चुकलं, बासष्ट.
येस.
पण आता अपूर्ण पाचशेव्या प्रयोगाचे पाचशे प्रयोग असा आमचा विक्रम होईल.
नाही तसं होणार नाही.
हा तर नका करू
काय तर शेवटच्या क्षणाला काहीतरी निसटतं हटातून. देव आहेत माझे ते, देव आहेत माझे ते.
असू.
नमस्कार.
असू दे, असू. मी हवं तर पाया पडते आज.
उत्तम होणार कार्यक्रम. नाही पाय नाही पडत, उत्तम कार्यक्रम करूया छान.
नीट निवेदन करा, नीट करा. हा, सुरू करूया, सुरू करूया.
हो अगदी अगदी, हां अगदी काही टेन्शन नाही.
ते हो म्हणाले तर पटकन हसत राहा, हा
मी मी हसत राहतो.
स्वागत, नमस्कार
हसत राहा. अमीरजी सुरू करा.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुमच्या सगळ्यांचाच लाडका लोचन. हम्म, हम्म, तिळगुळ खाल्ला सकाळी, तिळ आता तोंडाचा थोडासा मस्त ना तिळगुळ तुमचा. <laughs> नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मी तुमचा सगळ्यांचाच लाडका Lochan Majnu, म्हणजेच सत्सत्य सत्सत्य अरे ना सत्सत्य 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 सत्सत्य.
सांग त्यांना.
हा हा मला नका सांगू, मला कळलं पाहिजे, मला कळलं पाहिजे.
आहोस
माझं नाव आहे ना ते मला अजिबात आवडत नाही हो.
अच्छा
एकदम फालतू नाव आहे माझं, सांगू नको.
सोन्या बाळा, तुझं नाव नाही, तू ना अख्खाच फालतू आहेस.
हां
हा
मनो मनो हसायचं.
मी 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 गोडच बोलतोय त्याच्या, मी हसतोच आहे, मी गोडच बोलतोय.
संक्र संक्रांत आहे,
या या मी सुरू करतो लगेच.
पुढे. हा हा.
सुरू करा.
रसिको, मी सत्य सपोदा, मी तुमचा सगळ्यांचाच लाडका. सगळ्यात आधी मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. सण आला हा मकर संक्रांतीचा रसिको, सण आला हा मकर संक्रांतीचा,
हा.
तिळगुळ वाटा.
सत्यशील, कविता नावाच्या मुलीच्या जरी जवळ गेलास ना तरी सोलून काढेन मी.
हम्म.
मनो हसायचं आज.
मी कंट्रोल मध्ये आहे, मी कंट्रोल मध्ये आहे, मी सोलून काढेन.
म
पुढे पुढे बोल.
रसिको हो, मी तुम्हा सगळ्यांचाच लाडका Lochan Majnu. गेली जवळजवळ तेवीस वर्ष, रिपीट, गेली जवळजवळ पंचवीस वर्ष.
मूर्ख माणसा, रिपीट म्हटल्यावर आकडा तोच पाहिजे की नाही? तेवीसचा रिपीट म्हटल्यावर पंचवीस कसं?
होय
मनो मनो संक्रांत.
तेवीसच पाहिजे. संक्रांत.
रसिको, मी गेली जवळजवळ तेवीस वर्ष तुम्हाला सांगतो सूत्रसंचालन करतोय. सूत्रसंचालन मी वेगळ्याच उंचीवर नेलेलं आहे आणि अनेक जणांनी बघितलेलं आहे. इथे बसलेलं सुद्धा याची केळी याची दोहा मी बघितलं.
अहो काय बोल तो, याची देही याची डोळा असं आहे ना, कुठली केळी कोणाची काय म्हणताय?
होय होय तर रसिको, याची दोहा याची कतार यांनी इथे
याची देही याची डोळा.
नको नको, त्यांना नाही बरोबर बोलायचंय, त्याला मुद्दाम चालू आहे त्याचं. बोल रे बोल.
ओळख करून देण्याची जबाबदारी आज माझ्यावर दिलेली आहे रसिको. यांच्याबद्दल मी काय सांगणार. माझ्या उजवीकडे कैसायरेच्या अंतरावर बसलेले आहे.
ए मारतोय आम्हाला वीट, थोबाड फोडीन मी ह्याच्या
नाही मारतो नाही, आपल्या दोघां
मारू मारू नका तुम्ही.
आधीच. मी हसतोय म्हणून मी हे ह्याच्यात आहे.
नाही मारत नाहीये मी, आपली मैत्री केवढी आहे ते फक्त.
मैत्री कसली रे? मैत्री वित्री काय? तुझ्याशी मैत्री करू मी? मूर्ख म्हणा, पुढे बोल.
रसिक हो, काय बोलणार, आज फार मोठे मोठे पाहुणे आलेले आहेत तिकडे बाजूला, माझ्या उजवीकडे बसलेले आहेत. मस्क मेलन ज्यूस काढे.
मनोमिलन स्वरछेडे रे, मनोमिलन स्वरछेडे असं नाव आहे माझं.
होय
मी मस्क मेलन ज्यूस काढ, मी का
नाव तुमचं
काय करतो
मनोमिलन स्वरछेडे.
रसिको, माझ्या बाजूला बसलेले आहेत नोलमे हे मनोमिलन शेटवाडे.
मनोमिलन.
रसिको रसिको काय सांगणार ह्यांच्याबद्दल?
ए
काय काय सांगणार मी मी काय सांगणार रसिको यांच्याबद्दल? कोणी यावं आणि चेहरा बघून अगा अगा आई ग म्हणून किडनी दान करावी एवढा गरीब चेहरा. एका अँगलने बघितलं तर नाक चोंदलेला रवी वासवानी दिसतात आणि रसिको दुसऱ्या अँगलने मग कशाला मरायला बघायचं, काय चेहरा आहे. पण एवढाच नाही रसिको, यांच्या गळ्याच्या पाईपलाईनमध्ये सूर चोवीस तास राहतात.
मी र- मी कोणाशी ओळख करून देता का? मी रवी वासवानी आहे का?
मनो ऐक. हो, अरे रवी वासवानी उत्कृष्ट अभिनेते आहेत, तू हे कॉम्प्लिमेंट म्हणून घे ना.
रवी कॉम्प्लिमेंट पण नाक चोंदरलेला का असं आहे का मी?
नको, मग त्याकडे दुर्लक्ष कर ना मनो, नको.
माझं चुकत असेल तर चेचा माझी हे असं.
आमचं चुकतंय, आमचं चुकतंय, तुम्ही पुढे बोला ना, कार्यक्रम सुरू करा.
बरं ठीक, मी पुढे बोलतो. तुमची ओळख करून द्यायची आहे.
नको, नाहीये मी कोणी नाहीये, चला पुढे.
रसिको हो, मूळ मुद्दे पे आते हैं. रसिको क्या है सुरेंद्र भस्मे?
मेरे नगमे.
आए सुनर.
मार
बघून चुकीचा बोलणारा पहिला माणूस बघितला मी.
रसिको क्या है सुनहरे नगमे? क्या है संगीत रसिको? What is music रसिको? हम्म क्या है संगीत रसिको? आपल्या आयुष्यात हम्म? क्या है संगीत रसिको? इस कदर दुनिया में क्या है संगीत रसिको? क्या है संगीत? क्या है नगमा? क्या है नगमा? आपल्या मोबाईलवर आपलं लक्ष नसताना आपल्या फेसबुक अकाउंटवर जाते आणि स्वतःचे फोटोवर क्यूट असं टाकते. वो नगमा है, वो नमा संभेराव है रसिको. पूछो उधर क्या है नगमा रसिको हो, क्या है नगमा? पोट साफ करायला देते हैं वो नगमा है, एनिमा एनिमा है रसिको हो. क्या है नगमा रसिको? ऐसा सत्रह शिट्टी के बाद भी सब्जी ऐसा शिस्ती नहीं है, वो नगमा है, वो राजमा है रसिको. राउंड प्रश्न एक ही होता है, क्या है नगमा रसिको?
केवढं मोठं.
क्या है नगमा रसिको?
ए!
कोई मेरे मांडी को आके मेरे कान में मेरे सांगोगे?
ए, गप रे! गप! तेच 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 जळत राहतोस तू. बापाची काय पिठाची गिरणी आहे ती काय रे?
मनोप्रिय
ते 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 मूर्ख माणूस कुठला आहे? बोलू नकोस आता, मी बोलणार आहे. क्या है नगमा, क्या है नगमा, येडे गाणं.
गाणं घे, गाणं.
हा, मा- माफ करा रसिको, माफ करा. मला खरं तर चिडायचं नव्हतं आज, मी हसायचं ठरवलं होतं, पण <laughs> हा, अमीरजी यांनी केलेली घाण साफ करायला जरा म्युझिक वाजवा काहीतरी.
वा मिरची. नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय घाण साफ केले.
ए गप्प बस, ए गप्प बस,
नका ना बोलू, नका ना बोलू.
गप्प बस. तर रसिक हो, आज हम सुनहरे नगमों को पेश करना चाहते हैं आपके सामने.
हो ना, हो ना, हो ना,
तर कसं आहे गाणं, नगमा म्हणजे काय तर गाणं, आणि गाणं आपल्याला जगायला शिकवतं, जगणं शिकवतं, जगण्याची फिलॉसॉफी शिकवते. आणि जगण्यात आपल्या आयुष्यात जर आपल्याला ताल सूर लय सापडली तर आयुष्य सुद्धा एक गाण्यासारखं होऊन जातं.
हो ना, हो.
अरे
काय होय होय होय, मला रावलं
अरे काय करताय?
वेडा आहेस का?
नाही, तसं नाही रे, वाक्य आवडलं मला, मला राहू हॅट्स ऑफ आहे या वाक्याला, हॅट्स ऑफ आहे
लोकांसमोर काय करतोयस तू?
माफ करा रसिको, नका.
मनापासून. सुंदर वाक्य होतं. बरं राहू नाही,
पप्पी घेतलीस तू माझी, चुंबक मूर्ख कुठला.
तू बोलू नको ना, दाखवूस अजून.
चांगल्या मनाने मी पप्पी घेतलेली आहे, खरं मनात सांगतो,
गप्प बस,
बस
अतिशय सुंदर.
ओठ शिवून टाकीन मी तुझ्या, आधीच सांगतोय.
मनो, शांत हो मनो, बस खाली.
पप्पी घेतली.
नका करू हे, आता नका करू. माफ करा रसिक.
माफ करा रसिक हो, मी म्हणत होतो की आयुष्यात जर आपल्याला सूर ताल लय सापडले तर आयुष्य
नाही नाही, जस्ट बसतोय मी, बरोबर नाही, बस मागे
इकडेच जरा, इकडे सर.
तर आयुष्य सुद्धा एक गाण्यासारखं होतं. तर
वा वा, बहुत बढिया, बहुत.
तू एकही शब्द बोलू नकोस.
नाही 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 नाही, जे काय आहे ते मदतीसाठी. ला ला
हा एकोला कसा येईल मूर्ख माणसा? हा जर मी गातो आहे तर हा ला असं कसं येईल?
हो, मा चुकलं ते, मा चुकलं ते.
चुकलं म्हणजे खूप चुकलं. तुला बोललोय मी नको गाऊस.
नका गाऊ, नका गाऊ प्रेक्षक.
काय ते मी पण कलाकार असल्यामुळे मला कंट्रोल नाही करत.
तुझी कला तू नको आणूस कला.
नको ना, न मन मनो मनो
एकोणचाळीस
तुझ्या बाप एकोणचाळीस
मनो,
एकोणचाळीस काय
मगाशी वेळ खूप गेला म्हणून तेरत्रिक एकोणचाळीस एकदम घेऊन
आहे? वेडा आहे का हा?
अरे नका ना बोलू
वेडा आहे का? तेरा त्रिक एकोणचाळीस बोलायला.
ना, तू शांत हो.
तेरा त्रिक तीनदा बोलतो. ऐको मूर्ख आहेस का?
मी म्हणाला पटकन बोला म्हणून मी पटकन संपून टाकलं ना.
नका ना करू हे, न
अरे पण तेराचा एको एकोणचाळीस कोण आहे हा माणूस? मला खरंच कळत नाही का हा
हाय
नको
माणूस कोण आहे.
जरा
मला ना
ना, नको, तू
चुकलं.
मी मस्त तिला एक असं ते असं करत होतो मी, हे आणि ह्याचं असं.
लक्ष नको ना देऊ. तुला पण तिकडे करायचं.
नाही थांब आता. महत्वाचं ते आहे का? महत्वाचं ते आहे का आता? अभि प्रेक्षक आले, प्रेक्षकांना एक असं गुळमेल करून घ्यायचं असतं वातावरणात.
माफ माफ
बरोबर, चिडू नका तुम्ही.
मूर्ख, मला गाणं गाय.
हे काय अपयशाचे येतातच आहे, आपण खचून नाही जायचं, आपण छान.
नका ना,
तुझा अपयश मी बरोबर दाखवतो, तर मला गाणं गाऊ दे.
होय,
माफ करा, असं नाही कर
चिडू नका,
जाऊ दे, काय नाही, माझा मन कोरा, जाऊ दे.
गाणं घे. मग असं नको ना बोलूस मन.
गाणं चांगला आवाज लागला होता, कधी नव्हे ते प्राजू वा म्हणाली होती मला,
एवढं चिडणार का काय आहे? छान गाणं.
अरे
वाट लावली सगळी.
बरं, चिडू नका, चिडू नका, चिडू नका.
बर, दुसरं गाणं घे, दुसरं.
मला नाही गायचं, तुला गायचंय तर गा, मी कार्यक्रम सोडलेला आहे.
मनो प्रेक्षक जमलेत असं. अरे असं कसं बोलतोस तू?
तुला गायचंय तर गा,
अरे मी बर मी गाऊ का?
गा गा.
मी गाते, तू शांत हो, त्रास
रसिको, त्यांचं ठरत नाही तोपर्यंत एक सुंदरसा किस्सा मला तुम्हाला सांगायचा.
माझी शॉल तू नको.
नका.
एक अतिशय सुंदरसा किस्सा आहे रसिको.
हे छोटे छोटे किस्से असतात, ते आपल्याला आयुष्यात समृद्ध करून जातात.
किस्सा.
सोनाक्षी सिन्हा आणि शन्ना नवरे.
कोण? चल रे. कोण?
सोनाक्षी सिन्हा आणि सन्ना नवरे.
बाप जन्मात हा किस्सा घडलेला नाही, हा किस्सा नाहीच घडलेला आहे.
ए- ऐकून घ्या, खूप सुंदरसा किस्सा आहे रसिको. फार मोठी माणसं असतात रसिको. सोनाक्षी सिन्हा आणि आपले शन्ना सिन्हा आणि सन्ना रसिको.
बोल चाल, चाल, बोल चाल.
ए.
नको मारू तू तरी ऐक म्हणू.
एकदा रसिको दोघेही चांदणी चौकात उभे होते. नीट लक्ष द्या रसिको. दोघेही चांदणी चौकात उभे होते, नीट लक्ष द्या रसिको. फार मोठी मोठी माणसं असतात, ते आपल्याला विलक्षण काहीतरी शिकवून जातात. सोनाक्षी सिन्हा चांदणी चौकात उभे आहेत, ते हाक मारतात रसिको, शन्नाजी कैसे है.
बरं बरं.
शन्नाजींनी ओळख सुद्धा दाखवली नाही रसिको, कारण शन्नाजी हे पुण्यातल्या चांदणी चौकात होते आणि ह्या होत्या दिल्लीतल्या चांदणी चौकात रसिको. हे मोठे मोठे किस्से असतात, हे तुम्हाला काहीतरी विलक्षण देऊन जातात रसिको.
इथे बघ, इथे काय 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 विलक्षण काय सार शिकलास तू ह्यातनं?
हे काम नसताना चांदणी चौकात जाऊ नये असं एक शिकवण.
थोबाड फोडीन तुझा मी. काम नसताना चांदणी चौकात जाऊ नये हे जीवनातलं सार आहे, हे जीवनातलं सार आहे. मूर्ख माणसा.
मग गाणं गाणं घेऊया.
घे तू गाणं घे, गाणं घे.
गाणं.
मी ह्याच्याकडे बघतो, मी तू गाणं घे.
रसिका हो, मी आता माझं पहिलं पुष्प आपल्यासमोर सादर करते.
अगं वा.
<laughs> मग त्यांनी काय करायचं, गायचं आता तुम्ही असं.
तुझ्या बापाकडनं घे भांडे! तुझ्या बापाकडनं घे भांडे!